नमस्कार. दामिनीनी खूपच हद्दपार केलेली असते. दामिनी ज्या पद्धतीने वागत असते ती पद्धत खूपच चुकीची असते. मीडियाला बोलावून अर्जुनची बदनामी दामिनी करत असते. मधुभाऊ अर्जुनचे सासरे आहेत, त्यामुळे जावई तर सासऱ्यांना वाचवण्याचा प्रयत्न करणारच. त्यामुळे खोटे नाटे आरोप अर्जुन साक्षीवरती करतोय आणि खोटे पुरावे कोर्टामध्ये सादर करतोय असे दामिनीने घाणेरडे आरोप अर्जुनवरती केलेले असतात. त्यावेळेला अर्जुन खूपच चिडलेला असतो. त्याच वेळेला दामिनी नाही नाही ते बोलत असते. इकडे अर्जुन देवळात हे सर्व बघत असतो. तेवढ्यात मीडियावाले अर्जुनच्या जवळ येतात आणि अर्जुनला म्हणतात, अर्जुन सुभेदार, अर्जुन सुभेदार, सांगा ना, तुम्ही मधुभाऊंचे जावई आहात म्हणून तुम्ही मधुभाऊंना वाचवण्यासाठी प्रयत्न करताय का? खरं खरं सांगा अर्जुन सुभेदार. तेव्हा मात्र अर्जुन काहीच बोलत नसतो, अर्जुन शांत असतो. त्यावेळेला लगेच मीडियावाले बोलतात, एक महिना मुदतीसाठी मागितलाय, पण खरोखर एक महिन्यात तुम्ही तुमच्या सासऱ्यांना सोडवू शकाल की खरोखर तुम्ही खोटे आरोप करून साक्षीला जेलमध्ये पाठवाल? तेवढ्यात सायली बोलते, अजिबात नाही, अर्जुन सुभेदार कधीच असा प्रकार करणार नाहीत. अर्जुन सुभेदार जरी मधुभाऊंचे जावई असले तरीसुद्धा केसचा निकाल अगदी सिंपलच लागणार, तुम्ही बघालच, कारण केसच्या निकालामध्ये कोण गुन्हेगार आहे तुमच्या समोर येणार. आज जशी आम्ही ज्या पद्धतीने केस लढलो आणि जिंकलो तसंच आम्ही पुढे सुद्धा जिंकणार. कुणीही काहीही म्हणो तरीसुद्धा ही केस जिंकणं आमच्यासाठी किती महत्त्वाचं आहे ते तुम्हाला कळेलच. तुमच्यासाठी हा एक महिना असेल पण आमच्यासाठी हे तीस दिवस आहेत. हे ऐकून मीडियावाले अर्जुनकडे आणि सायलीकडे बघतच बसतात. हे सर्व प्रकरण सुभेदारांच्या घरी मोबाईलवरती बघत असतात. तेव्हा मात्र पूर्णाजी कल्पनाला बोलते, कल्पना काही म्हण पण ही मुलगी मात्र कायम अर्जुनच्या पाठीशी उभी असते. त्यावेळेला लगेच कल्पना बोलते, खरं सांगू का पूर्णाई, मला तर आता कळतच नाही की काय खरं आणि काय खोटं ते. पण पूर्णाई सायली प्रत्येक वेळेला अर्जुनच्या पाठीशी उभं असते, पण बघितलं ना त्या दामिनीने आपल्या अर्जुनवरती कसले आरोप केले ते. तेव्हा लगेच पूर्णाजी बोलते, कल्पना अगं एवढ्याशा गोष्टींनी खचायची गरज काय, आपला अर्जुन खूपच चांगलं काम करतोय, त्यामुळे तुला काळजी करायची गरज नाही, सगळं काही नीटच होणार. कल्पना तू नको त्या गोष्टीचा विचार करू नकोस. तेव्हा लगेच कल्पना बोलते, मी कोणत्याही गोष्टीचा विचार नाही करत, पण एक गोष्ट मात्र नक्की, कितीही काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर आपल्याला काहीतरी निर्णय घेतलाच पाहिजे.
तेवढ्यात अर्जुन आणि सायली घरी यायला निघालेले असतात. त्याच वेळेला मीडियावाल्यांजवळ बोलणाऱ्या दामिनीवरती सायलीचं लक्ष जातं. मीडियावाल्यांसमोर दामिनी बोलत असते, अर्जुन सुभेदार म्हणजे एक नंबरचा खोटारडा वकील, पैशासाठी हपापलेला वकील आहे आणि त्याचसाठी तो हे सर्व करतोय. खरं सांगायचं तर त्याला ही केस जिंकायची आहे, कारण मला त्याला हरवायचं आहे, पण त्याला कळत नाही की त्याच्यासमोर ॲडव्होकेट दामिनी देशमुख उभी आहे. तेवढ्यात मात्र सायलीच्या तळपायाची आग मस्तकात जाते आणि सायली ॲडव्होकेट दामिनी देशमुखच्या जवळ जात म्हणते, खरं सांगू का दामिनी देशमुख, वयाने मोठे आहात म्हणून, नाहीतर तुम्हाला तुमची लायकी दाखवायला मला वेळ लागला नसता. ॲडव्होकेट दामिनी देशमुख, तुम्ही काय बोलताय या गोष्टीचा जरा विचार करा, कारण आपण काय बोलतो या गोष्टीचा आपण विचार केलाच पाहिजे. ॲडव्होकेट दामिनी देशमुख, तुम्ही जे काही वागताय ना ते चुकीचं वागलाय. खरं सांगायचं तर आज मी माझा हात थांबवलाय कारण मला तुमचं वय समजतंय, पण तुम्ही ज्या पद्धतीने वागताय ना ती पद्धत चुकीची आहे. प्लीज हे सर्व थांबवा, नाहीतर एक दिवस तोंड कशी आपटाल. त्यावेळेला लगेच मोठ्यानी ॲडव्होकेट दामिनी देशमुख बोलते, पुरे झालं, मी काही तोंडावर वगैरे आपटत नाही. सायली, तुला काळजी करायची गरजच नाही. सायली, तू फक्त एक गोष्ट लक्षात ठेव, तू आता जे काही बोललीस ना ते मीडियावाल्यांसमोर बोललीस. त्यावेळेला सायली बोलते, हो कुणाला बोलता, अर्जुन सर पैशासाठी हपापलेले. अर्जुन सर जर का पैशासाठी हपापलेले असते तर एकही रुपया त्यांनी केससाठी घेतलेला नाही. उगाच तुम्ही त्यांच्यावरती नको ते आरोप करू नका. तुम्हीच सांगा ना, अर्जुन सर जर का पैशासाठी हपापलेले आहेत तर मधुभाऊंजवळ ना एक रुपया तरी त्यांनी घेतलाय का ते विचारा ना. तेव्हा मधुभाऊ बोलतात, नाही हा, माझ्या जावयांनी काहीच पैसे घेतलेले नाहीत. तेव्हा लगेच ॲडव्होकेट दामिनी देशमुख बोलते, अहो बरोबर, तुमच्या लेकीने कॉन्ट्रॅक्ट मॅरेज केलं ना. तेव्हा मात्र सायली बोलते, उगाचच पराचा कावळा करू नका. ॲडव्होकेट दामिनी देशमुख, मी जरी कोर्ट मॅरेज केलं असेल तरीसुद्धा एक गोष्ट लक्षात ठेवायची, काही झालं तरीसुद्धा कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आम्ही केलं तो विषय आता संपलाय, त्याच्यानंतर माझं लग्न झालंय आणि त्यामुळे तुम्ही या विषयावर बोलायची गरज नाही. आणि तुम्हाला कोणी अधिकार दिला या विषयावर बोलायचा? तुम्ही स्वतःचं ते बघा ना ॲडव्होकेट दामिनी देशमुख. तेव्हा मात्र दामिनी बोलते, पुरे झाला सायली, अति होतंय. सायली जरा विचार कर तू कसं वागतेस ते. त्यावेळेला सायली बोलते, मी कसलाही विचार करत नाही, मी फक्त एकच गोष्ट सांगते, तुम्ही जे वागताय ना ते चुकीचं वागताय आणि या सर्व गोष्टींसाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. ॲडव्होकेट दामिनी देशमुख, तुम्ही स्वतःला सावरा, नाहीतर एक दिवस तुम्हीच तोंड घशी आपटाल आणि तुम्हाला सावरायला मात्र कोणी नसेल.
तेव्हा मात्र दामिनीला खूपच राग आलेला असतो. दामिनी मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता विषयच समाप्त. मला तर आता या विषयावर बोलायचंच नाही आणि खरं सांगायचं तर हा विषय इथल्या इथे समाप्त झाला तर बरं होईल. त्यावेळेला मात्र ॲडव्होकेट दामिनी देशमुख खूपच चिडलेली असते. ती मोठ्याने बोलते, पुरे झालं. खरं सांगायचं तर सायली, तू माझा अपमान केलायस. त्यावेळेला सायली बोलते, खरं सांगू का, मला तुमचा अपमान करायची गरजच नव्हती, पण तुम्ही ज्या पद्धतीने वागलात ना ती पद्धत चुकीची आहे आणि त्यासाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. ॲडव्होकेट दामिनी देशमुख, तुम्ही स्वतः तोंडघशी आपटला आहात आणि तुम्हाला माफ करण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. तेव्हा मात्र दामिनी खूपच चिडलेली असते. दामिनी मोठ्याने बोलते, सायली आता एक गोष्ट लक्षात ठेवायची, तू या दामिनीशी पंगा घेतलायस. त्यावेळेला सायली बोलते, त्याची काळजी करायची तुम्हाला गरज नाही, कारण या गोष्टीची काळजी मी करतच नाही. मी फक्त एवढंच सांगतीये, माझा नवरा कधीच चुकीचं वागत नाही, तो योग्य तेच वागतो आणि ही केससुद्धा आम्हीच जिंकणार. प्रयत्न करून बघा दामिनी देशमुख, तुम्हाला केस जिंकता येते का? तुम्ही जर का प्रयत्न केलात तर मी तुम्हाला मानीन. तेव्हा मात्र ॲडव्होकेट दामिनी देशमुख खूपच चिडलेले असतात. त्या मोठ्याने बोलतात, पुरे झालं, आता हा विषय समाप्त झालाय. तेवढ्यात अर्जुन बोलतो, सायली चला. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर सायलीने दामिनीला जे चोख उत्तर दिलं ते योग्य होतं का? कारण दामिनीला तर तसंच उत्तर दिलं पाहिजे. कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.